नमस्कार. जानकीने नक्की क्युटो कोण हे जेव्हा शोधून काढलेलं असतं तेव्हा मात्र सारंगच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या म्हणजे तुम्ही त्या स्टोअररूममध्ये जात होतात तर तुम्ही त्या स्टोअररूममध्ये कशाला जायचात हे मी तुम्हाला विचारायचो, पण तुम्ही मात्र त्याचं काहीच उत्तर द्यायचा नाहीत. ऐश्वर्या, तुम्ही हे सर्व कारस्थान करण्यासाठी त्या स्टोअररूममध्ये जात होतात. ऐश्वर्या म्हणजे तुम्हाला नक्की काय करायचं होतं? ऐश्वर्या, स्वतःच्या मनाला विचारा. तुम्ही हवी तेवढी कारस्थानं केलीत, पण तुमच्या पाठीशी मी नेहमी उभा राहिलो, तुमची साथ दिली, तुम्हाला कधीच दगा दिला नाही, पण तुम्ही मात्र मला दगा देताय. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, या जानकीचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा सुमित्रा बोलते, गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस तू. अगं तुझ्यावरती विश्वास कुणी ठेवायचा? तुझ्यावरती मुळात कुणी विश्वासच ठेवू शकत नाही. मुळात तू विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आहेस आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. पण एकच गोष्ट सांगेन ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला कोणीही माफ करणार नाही. आज तू ज्या पद्धतीने ओवीला घाबरवण्याचा प्रयत्न केलास ती पद्धत खरंच खूप चुकीची होती. खरं सांगायचं तर आता ऐश्वर्या तुला या घराबाहेर काढलं पाहिजे. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्याला घराबाहेर नाही तर ऐश्वर्याला चापकाने पुढं तिथून हाकलून लावायला पाहिजे, कारण ऐश्वर्यासारखी पीडा मला या घरातच नको आहे. मुळात ऐश्वर्यासारखी पीडा जर का या घरात असेल तर मात्र मला जमणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग हे तुम्ही बोलताय? सारंग मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. सारंग मुळात तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता? तेव्हा मात्र सारंग बोलतो, पुरे ऐश्वर्या पुरे, विश्वास आणि तुमच्यावरती, ऐश्वर्या तुमच्यावरती विश्वास नाही तर तुम्ही विश्वासघातकी आहात.
खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तुम्ही जो माझा विश्वासघात केलात ना, खूपच चुकीचं आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, काही झालं तरी लवकरात लवकर मला तुम्ही घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही असं नाही करू शकत. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या मी तुम्हाला सांगत नाही आहे, मी तुम्हाला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतलाय. आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या घराबाहेर व्हायचं आणि परत कधीच घरात यायचं नाही. हे ऐकून मात्र ऐश्वर्या गांगरते. ऐश्वर्याला काय बोलावं तेच कळत नाही. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता तर सगळाच विषय संपला. आता काही झालं तरीसुद्धा कोणालाही माफ करणं नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या झिंजा उपटत बोलते, ऐश्वर्या जोपर्यंत तू माझ्याशी पंगा घेत होतीस तोपर्यंत मी तुला माफ करत होते, पण ऐश्वर्या आता मात्र तू माझी अशी काही अवस्था केलेस की मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी अगं आपल्या ओवीला बिघडवण्याचं काम करत होती ही बाई, या बाईला या घरात ठेवूच नका, हिला हकलवून लावा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरावा? पुरावा कसला पाहिजे आणखीन? मुळात पुरावा भेटूच शकत नाही आणि पुरावा मिळण्याचा प्रश्नच येत नाही, कारण सर्वच गोष्टी संपल्यात. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी उगाच शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी काय आहे? त्यावेळेला जानकी बोलते, माझी लायकी काय आहे हे जर का तुला समजावलं ना ऐश्वर्या तर तू तुझी लायकी विसरशील. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट शेवटची, ती म्हणजे मी काही केलेलं नाही. तेव्हा जानकी बोलते, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. ऐश्वर्या, मुळात तुझ्यावरती विश्वास असण्याचा प्रश्नच नाही, मुळात तू माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, आता तर मला काहीही बोलायची गरजच वाटत नाही. पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसू शकत. आणि जोपर्यंत मी सगळ्या गोष्टीचा निर्णय घेत नाही तोपर्यंत तरी मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तुला काय वाटलं की तू सांगशील आणि मी या घरातून निघून जाईल? तर तसं होणार नाही जानकी. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाही. मी या घरातच कायम थांबणार. तुला किती प्रयत्न करायचे आहेत तेवढे कर. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मला प्रयत्न करायची गरज नाही ऐश्वर्या, पण मला एक गोष्ट कळून चुकले की तू सुधारूच शकत नाहीस. ऐश्वर्या, मुळात तुझी लायकीच नाही आहे ग. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने आज वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि ती मात्र तुला कळतच नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही. मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि तो निर्णय हाच आहे की ऐश्वर्या तू आता आयुष्यातून उठलेस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झालं, बस झालं तुमचं वागणं, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढतो आणि सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या आता या घरात शिरण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट होईल आणि तुम्हाला कोणीच वाचवू शकणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. शेवटी ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं सारंग, खरंच पुरे झालं. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने आता तरी ऐश्वर्याला धक्के मारून घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.